चंदगड तालुक्यात मनुस्मृती दहन उत्सव साजरा. अमित शाह यांच्या विधानाचा आणि संविधानाच्या अवमानाचा निषेध. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येवर तीव्र संताप. चंदगड तालुक्यातील पाटणे फाटा इथं 25 डिसेंबर 2024 रोजी मनुस्मृती दहन उत्सव साजरा करण्यात आला. 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड इथं मनुस्मृती दहन करून बहुजन समाजाला प्रेरणा दिली होती. त्या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेल्या विधानाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. बहुजन समाजाच्या वतीनं हे विधान केवळ संविधानाचा अपमान करण्यासाठी आणि बहुजन जनतेच्या भावना दुखावण्यासाठी जाणीवपूर्वक केलं गेलं असल्याचा आरोप करण्यात आला. याशिवाय परभणी जिल्ह्यातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. या घटनेतील दोषींवर तातडीनं कारवाई करण्यात यावी आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी बहुजन समाजानं केली. या आंदोलनात राष्ट्रीय किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश नाग, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष ग. रा. कांबळे, मराठा सेवा संघाचे चंदगड तालुका अध्यक्ष संदीप भोगण यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.